भावाला मुरघासाच्या बॅगा दे म्हणलं तर अजिबात देत नाही म्हणतो. काय करायचं आता? शेतीच वाटून घेणार. आता कवा तर पिकं निघाली, मी आता गप बसणार नाही. आणि त्या पुनमीनं नवऱ्याचं किती जरी कान भरलं, ए आता मी सुट्टी देत नसतो. मी आता पिकं निघाली ती, त्या पिकातलं बाजरी मका काहीच मला दिलं नाही, मुरगा सुद्धा दिला नाही, काहीच दिलं नाही. म्हणजे नुसतं आयतं माझी जमीन पिकवून घातली. अहो लोकाला जमीन दिली तर लोक बटाई तर देतात किंवा खंडानं काय 4 रुपये देतात. ह्या बाजारानं मला काहीच दिलं नाही. पण तेवढ्यात भागत नसतंय निलो. मी आता शेती वाटून घेणार, दोन माणसं बोलवणार, टेप घेणार आणि टेपनं शेती वाटून टाकणार. घरापासलं सगळं जेवढं शेत आहे, जेवढं वावर आहे, तेवढं सगळं मी आता टेपनं मोजून घेणार आहे. म्हणजे तीन तीनदा तोय कुटाणाच नको, वाटून घ्यायचं म्हणजे घ्यायचं. माझं तत पडाक राहू दे, माझं शेत पेरायचंच नाही, कारण का माझं शेत मीच पेरणार. कळलं का? तू वाटून देत नाही तर मी असंच आहे. प्रत्येक वेळी मी म्हणतोय घडी आज सुधरल उद्या सुधरल, सुधारण्याचं नावच घेत नाही. हा, आता दिवाळीचा बाजार आलाय, दिवाळी आणायचे, पण असा म्हणला नाहीये माझं टप्प्याटप्प्यानं पैसे दे, तुझं बी घेतून नावा करून टाकू, पीक कर्ज घेऊ, तुला बी होईल मला बी होईल, असे विचार नाही. ती स्वतःपुरतं बघतोय, बायकोचं ऐकतो आणि माझ्यावर वाघ होतो वाघ. अरे एक दिवस 100 दिवस शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं जगणार आहे, वाघासारखं. तू नुसता गोड बोल आणि आम्हाला काय घ्यायचं म्हणलं की तुझी तळपायाची आग मस्तकाला जाते. म्हणजे माझं चांगलं झालेलं तुला बघवत नाही, असं त्याचा अर्थ म्हणावं लागत. प्रत्येक वेळेला मी असंच राहावं असं त्याला वाटतंय.
मी ज्वारीचं बी आणून ठेवलं आणि ह्यानं रोटारले, पण माझ्यात सुद्धा आजच ट्रॅक्टर येणार आहे आणि सगळी ज्वारी पेरून टाकणार आहे. निलोसराव, आता तुझी खैर नाही बघ. माझ्या शेतात येऊन तुझी अडवायची हिंमत नाही. आता मी माझं वावर पेरणार आहे. बघ आता तुझी आडवं यायची हिंमत किती आहे. मला पण बघायचं आहे तुझी ताकद काय, मला बघायचं. एक बार उदळाव. प्रत्येक वेळी मी गप बसलो, त्याचा तो आजपर्यंत गैरफायदा घेत आहे. माझा नुसता तो वापर करून घेतला. जेवढं पैसं येईल तेवढं तू गबाळ दाबलं आणि मला काय मोकळं वाऱ्यावर सोडलं. खा भाकरीन जा जनावराकडे. हाच हेतू तू साध्य केला. आयुष्यभर जगत असताना मला चाकरी करायची वेळ आलेली आहे, ही केवळ तुझ्यामुळे. पण मी सुद्धा कमी नाही. तुला जशास तसं उत्तर द्यायला मी सज्ज आहे. तुला काय वाटत असेल मी जाहिराती करतोय, मला 4 रुपये येतील? अरे, एक दिवस मला सुद्धा होईलच. पण तुझं विचार म्हणजे विचार. बावाच्या ताटातलं हिसकावून घेतलं. अरे, तुला खायचं आहे ना, तुझं तुझं ताट सेपरेट कर ना. तू माझ्या ताटात कशाला घुसतो? माझ्या ताटात घुसून माझं ताट हिसकावण्याचा प्रयत्न करू नको. माझं ताट तसाच राहू दे, पण माझं ताट केलेलं तू पळवून नेलंय आणि मला तू वाऱ्यावर सोडलंय. माझी लहान लहान लेकरं आज दिवाळीसाठी दिवाळी आणा म्हणून मागं लागली आणि तू माझं ताट हिसकावून नेलं. तुझे काय भावना, तुझे काय विचार?
अरे किमान माझं माझं ताट सेपरेट करून, तुझं तुझं ताट सेपरेट करून खायचं असतं. माझ्या ताटात काहीच नाही, तुझंच ताट गच्च भरतोय. भाव तू एकटा नाही, आई बापाला दोघ जण असतात आहे, मग दोघाला निम्मी निम्मी वाटणी झालीच पाहिजे. अरे तू अशी नाही दिना मला तर नियमातनं मला वाटणी मिळतीच, पण कसाय दम हाय तो थोराय. मी आजपर्यंत दम धरलाय, पण एक दिवस मी सुद्धा थोर होईलच. मी शांत बसतोय म्हणजे तुला काय वाटतो र? मी जग जिंकल्यासारखं तुला वाटत असेल, पण नाही, तुझा हा गैरसमज आहे. बायकोनं तुझ्या डोक्यात जे पेरलंय तेच उगवतंय. तू आता पहिल्यासारखा राहिला नाही. बायकोनं डोक्यामध्ये जसे तू तांदूळ टाकले तसा तू बदलला, तुझे विचार बदलले, तू बदलला, भावाचे विचाराचा नामशेष केले आणि स्वतः मालक होऊन जगण्याचा प्रयत्न करतो. अरे सगळी इस्टेट माझी, 7 बारा डिजिटल माझा, आणि मालक पेरायचा तू कसा झाला? शेत आमचं आणि पीक तुझं कसं काय? शेत माझं असल तर पीक तुझं कसं काय? येड्या भोळ्या भावाला लुबाडून खाल्लं तुला पचणार नाही आणि तुझ्या बायकोला सुद्धा पचणार नाही. मी ठामपणे सांगतो.